कळवण तालुक्यातील कुमसाडी, तालुका कळवण या ठिकाणी डोंगरादेव भंडाऱ्यासाठी आलेला युवक विजय देवराम देशमुख, वय वर्ष बत्तीस, राहणार बर्डा, पोस्ट श्रीभुवन, तालुका सुरगाणा हा व्यक्ती चार दिवसांपासून बायकोन मुलांसोबत सासरवाडी गाव कुमसाडी, पोस्ट दळवट, तालुका कळवण येथे डोंगरादेव निमित्ताने आले असता दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी गुरुवारी पहाटे सहा वाजेच्या दरम्यान मृत अवस्थेत त्याच्या सासूरवाडीच्या घरच्या मागच्या शेतात विजय देशमुख याचा मृतदेह आढळला असून कुमसाडी गावात खळबळ उडाली आहे. मृताच्या कुटुंबियांना तरुणाच्या मृत्यूबाबत संशय आला असून त्यांनी पोलिसांना सत्य समोर आणण्याची विनंती केली आहे. या घटनेची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी करत तरुणाचा मृतदेह अभोणा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविला आहे. या घटनेबाबत अभोणा पोलीस पुढील तपास करीत आहे. दरम्यान या घटनेने परिसरात हळहळ माजली असून विविध प्रकारे चर्चेला उधाण आलं आहे.
श्रीभुवनपैकी बर्डा इथला राहणारा, तर कुमसाडी गावामध्ये देव डोंगरी देव होते ते मी, माझा मुलगा आणि ओहो हे पाच लोक कुमसाडीमध्ये गेले. तर शनिवारपासून तर आजपर्यंत तो तिथंच होता आणि सकाळी आठ वाजायला आम्हाला फोन आले, तुमचा मुलगा वारला. मग तिथून इथं आल्यावर आम्ही सर्व पंच उभा राहताना माझा सोयरा येहीस आणि तिचे भाऊ आणि तिचा मेहुणा, त्याची बायको, त्याचे नातेवाईक, एक बी माणूस ते परीतजवळ नव्हता.
Lokshastra News साठी बंटी आडा, कळवण.